बोल देवा, मी काय करू? पहिलीकडे जाऊ का दुसरीकडे जाऊ का तिसरी आणू? जवळ ये नगडे, मला एक माझे नगडे. या भक्ता, ये ये, बोल भक्ता, ये भक्ता, तुझीच वाट बघत होतो. ओम भट भुसुरा. ये भक्ता ये, बोल, तुला पहिली पहिली देऊ का दुसरी देऊ का तिसरी देऊ? बोल बोल, तू बोल.
झालं का?
तुझ्यासाठी सगळंच दिलं.
झालं का सचे तुझं?
कोण सचा? अरे भोळा भक्त मी त्या देवाचा. तुझं नाव काय बोल, इकडे चल लावून घे.
तर पागल बिगल झाला का? तुझा गोळ्या संपल्या काय? अक्कल काम देते का तुझी काहीतरी? काय डोकं बिकं चालतं का? गोळ्या सांग काय माकडाने असं तू?
<laughs> बोल.
अरे तिकडे घरी बायका पोर वाट बघा तिकडे जावा.
<laughs> अरे नका ना नाव का रे बाबा, गप ना. तिथे जिंदगी उदास झाली, दिसा नका तुला ही बसलेलं गुंडळून शर्ट काढून देतोय 10-5 रुपये कोण ती पण तू असं म्हणून लावतं का? अरे तो इथं अंगाराला यायला आला, कशाला आला तू? एक काम कर, माझ्यासोबत येऊन बस इथं, बस बस.
मला गरज मी तू जे उद्योग केलं ना त्याच्यामुळे जग मारली सगळी.
ए, अरे थांब, ए, गी, तिसरी लावून आणत असतो मी इथे, असा अंगारा लावून अंगारा लावून तिसरी पटवीत असतो मी.
हा. एक करतोय, दोन करतोय. नाही नाही, तुझं काही केडा जिरला नाही अजून. हा, मी जातो आणि तुझ्या घरच्यालाच सांगतो आता.
<laughs> या बघ, आली आली माझी अजून एक भक्त आली.
त्याशिवाय नाही तुला जमणार.
जा तू.
काय माकडावानी तोंड केलं.
अगं जा बाळा. ही मला सांगतोय. अरे ही बघ, याची पावर आहे, तिसरी पटवायची पावर आहे. तिसरी नाही कोणी केलं तर याच्या बरं लग्न करतो. त्याच्या आईला मट्ट चोळून गेलं.
अरे देवा, अहो हे काय करून घेतलं तुम्ही?
हा. तुझ्या आठवणीत बसलो बालिके इथं.
बालिके? अहो तुमची बायको आहे मी.
कोण बायको?
हो, तुम्ही विसरले मला?
अगं बया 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 बया, अवघडच झालं. ही कोण आहे? तुम्ही आहेत वय?
कोण आहे बालिकी?
मूर्ख माणसा, मी आहे पहिली बायको.
आणि मी दुसरी, मी दुसरी बायको.
कोण दुसरी? घ्या बुका घ्या, या इकडं.
नालायक माणसा.
हो.
पहिलं तरी चांगलं होतं बधीर, आता तर फारच बावड झाले.
तिसरी आली.
तिसरी आली म्हणजे तुम्ही तू तिसरं पण लग्न केलं काय? हे जादूटोणा करतो काय आमच्यावर?
ए बाबा, सरक तिकडे.
हे पळ तिकडे.
ये बस.
अरे सगळे किडे आहेत ना तिथं.
दोस्त आहेत, किडे आहेत का ते?
दवाखान्यात न्यावं लागतंय.
त्यांना बळ, त्यांना शिस्त आहे, त्यांना माहिती आहे हा माणूस इथं तपश्चर्याला बसलाय.
किती नाटक करणार आता? तुला मी म्हणले मला प्रॉपर्टी नावावर करून दे.
कोण आहे बालिके?
म्हणून तू नाटक करीतोय काय?
कोण आहे तुम्ही दोघी बालिके?
म्हणून नाटक करतोय तू? त्या बालिके ना तो बाळच काढील मी डॉक.
हू, हू.
हा, आठवतंय का?
कागद तेवढ्याने काय होणार आहे?
आठवतंय का? आठवतंय?
कोण आहे तुम्ही दोघी?
मी आठवते का?
नाही आठवत.
मी आठवते का नाही का डोक्यात घालून मी?
वाचवा!
अरे काय तमाशा लावला, काय तमाशा लावलाय ह्यो?
वाचवा!
काय तमाशा लावलाय तू लोकांसमोर?
काय केलंय? काय केलंय?
हा,
काय काय
बाबा बिबा व्हायचं नाटक करतो इथं. हे असले बाबा राहते का हातात घड्याळ?
वाचवा!
खुशाल बुट्ट घालून बसला, गायत ती चैन. हा,
एखाद्याने लुटून हाणून नेलं ना मग कळल, तेव्हा नाही कळायचं.
तू प्रॉपर्टी नावावर करणार आहे का नाही माझी?
आणि माझी माझ्या नावा घर
लागलं मलाच बाई, मला लागलं ना.
गायबान्या.
अरे कुठं पाप प्याडतानी साधू संतांना मारित आहे असा.
संत याला घे तो साधू संत बुट्ट घालून प्रॉपर्टी नावावर करायची का नाही?
अरे माझी तपश्चर्या मोडली तुम्ही,
कोणती तर डोंबलाची तपश्चर्या होती. हा,
हा, बायका भेटायची तपश्चर्या होती काय?
माझी तपश्चर्या मोडली तुम्ही, तुमची लग्न होणार नाही लग्न.
अरे तुझ्या संग करून पस्तावलोत ना आम्ही.
माझा पर वाटोळ केलं ना, अजून काय बाकी राहिला आता? हा,
अजून कसली आम्हाला लग्न करायचं
शर्ट उलटा घातलाय बधीर. ही बधीर झाली का ग?
डोक्यावर.
ते तपश्चर्या घेतलेली माणसं अशी शर्ट घालता, तुम्हाला माहिती नाही का?
अरे कुणा संग नादी लागली तुम्ही कुणाच्या?
हे बघा कोण आहे हे?
आपण कोण?
अरे काय अवतार केलाय आणि शर्ट घाल.
ए बाई सर लांब मला हात लावती सर.
बाई
अरे तुझ्या आई आहे ना मी येड्या.
अरे
हे काय तुझं?
तुम्हाला माहित नाही का परस्त्रीने एका परपुरुषाला हात लावू नये?
अहो हे काय केलं याने?
बाई,
अरे डोक्यावर परिणाम झाला याच्या.
तपश्चर्या घेणारा माणूस आहे मी.
पोरग कुठे ठेवून आली?
घरी ठेवलंय.
येड्याच्या इस्पितळमध्ये टाका त्याला, ते डॉक्टर बोलव.
दवाखाना करावा लागेल नाही ते हे ना.
हे शर्ट नीट घाल, शर्ट नीट घाल, शर्ट नीट घाल.
काय नाही, हे सगळे तुमचे नाटक. मी बापाला फोन करून बोलून घेते मी आता.
अरे येड्यावानी काय करायला लागला?
आणि मला घर द्यायचं म्हणजे द्यायचं.
नीट घाल शर्ट.
अरे याच्या डोक्यावर परिणाम झाला आणि तुम्हाला इस्टेटीचं पडलं का?
काय नाही, नाटक करीत असन, तुमचीच नाटक असते नी.
मग आमचं वाटोळ केलं,
ए बाई, ऐ इस्टेट आहे ना, इस्टेट यांच्या नावावर आहे, कळलं का?
तुमचेच नाटक आहे ते सगळे.
हा, मग माझ्या पोराचे नाव करायची.
तर ना नाही, ऐक ऐक ऐक, तुम्ही राहिला तर
पोराचे म्हणजे
हा.
पोराच्या नावावर होईल, नाहीतर ह्यांच्या नावावर हे ठरवतील कुणाच्या नावावर करायचं.
अरे याला आहे ना.
ए तुम्हाला एक सांग का, मी आता करू नाही, तुम्ही दोघींनी लग्न केले बरं का. आता तुम्ही ना गोडी गुलाबीत राहा,
अहो दोघी राहायचं, दोघी.
दोघी राहायला का तुला?
ते तुम्ही समजून घ्यायला लागल.
नाही बाई, मी नाही राहणार.
दोन दोन बायका नसेल.
एका काय म्हणते का?
मग एक काम करा, तुम्ही दोघी जा. तो येडा झालाय आता, ते कोर्टात जर गेला ना, तो येडा झालाय, कोर्ट उलट तुमच्या नाही, तुमच्याकडून पोटगी देईन कोर्ट त्याला, तुम्ही कमवून द्यायचं त्याला.
काय भेटणार तुम्हाला येड्याकून?
बाई माझ्याकडं कोण
माझ्याकडे बी काय नाही, माझ्याकडे पोराशिवाय काहीच नाही.
बघा नियोजन. मग काय नाही तर आता ते जर कोर्टात असं गेला ना आणि कोर्टाला म्हणलं ना माझ्याकडे काहीच नाही, ते कोर्टाचं असं असतं, जर बायका नांदत नसल्या तर नवऱ्याला द्यावं लागते पोटगी. पण परिस्थिती अशी आहे, ह्यो जर येडा असला तर बायकांना चला खायला प्यायला पोटगी द्यावं लागते. मग बघा तुमची तयारी.
तुम्हाला सांभाळावं लागेल.
नाही, मग मी राहते त्यांच्यापाशी.
हा मग चालेल, मग जा त्याला घेऊन. तो काय होणार आहे?
काय राहावंच लागणार आहे.
हा मग निघा आता तुम्ही घरात निघा आता, चला.
चला त्याला घरी या, त्याला दवाखाना करू, जाग्यावर आणू.
चला चला
दवाखाना नाही फिवाखाना नाही,
मग
चल चला चल, अरे चल
चांगला आहे तो, त्याला काय रोग नाही आलेला. त्या कसा बघत होती
पोरे, तू इकडं अचानक कस काय आली तू इकडं?
ना, घ्या घ्या तुम्ही.
हे पहा ना, मी म्हणलं भेटून येते, काय चाललंय ते. हे बाई.
अरे त्याची काय तपश्चर्या होती काय?
हे बाई पोराला घे ना, पोरगा हिंडतं इकडे तिकडे.
काम ना आता हो ना सरळ, का दोन चार फटके पडल्यावर सरळ होशील.
जा इकडे जा बाई. घे याला, याला घे रे.
बरं काय ठरलंय, झालं का सविस्तर सगळं?
मग
झालं ना?
हा झालं.
मग काय अडचण नाही राहिली?
सांगितलं त्यांना आता समजून.
बर.
आम्ही कोर्टात जाऊ.
ए बाबा गपकी.
अरे लोक नीट बोलायला लागले तर आता
आता तर
अरे त्याचे सगळे नाटक होते.
येडा.
मला राहायचं मग.
मग नाही राहायचं तर मग जा कोर्टात परत येडवण करीत तो. त्याच्याकडे सर्टिफिकेट आणले त्यांनी 3 दिवसापूर्वी पागलच.
अयो पप्पा आता
येडे
मग
बरीच जख मारली न मुंबई पाहिली, तुला कुठं पोर नाडा पडला होता.
मुंबई नाही दिल्ली.
दिल्ली, हा दिल्ली कार्यक्रम आहे.
दिल्ली, अरे दिल्लीत मी बसतो का? दिल्लीच्या पुढचा विचार करणारा माणूस आहे मी.
घ्या मेहरबानी करा आता भाऊ.
नाही तर येडा होईन मी हा. मग परत मग
आता आहे ना ऐ, या दोन्ही नीट सांभाळ नाही तर परत तिसऱ्या भानगडीत पडायचा.
सांभाळा ना आता.
हो ग माझी सोना ही बघा आणि ही लाडाची
चला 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 हो घरात आता बसले झालं, चला
अरे चला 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 घरी चला, घे त्यांना घरी.
चला चला घरी चला, चला.
चल घे बाई
घेतो पोराला, चल.
चल चल बाळा चल.
पोराला चल.
जाऊ दे घरी.